काही दिवसापूर्वीच अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं एक ज्योतिषी या संदर्भात आवाहन केलं होतं की विचारलेल्या पंचवीस प्रश्नापैकी एकवीस प्रश्नांची अचूक उत्तर दिल्यास त्यांना एकवीस लाखाचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं होतं. आणि हेच आव्हान सातारा जिल्ह्यातील आणि खटाव तालुक्यातील एका मायणीच्या ज्योतिषानं स्वीकारलेलं आहे आणि तेच ज्योतिषी आज आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. तुम्ही जे अनिसाचं आव्हान स्वीकारले त्याबद्दल काय सांगाल?
माझं नाव जालिंदर बाबुराव माळी, मी राहणार मायणीचा आहे आणि मी गेली दहा वर्ष ज्योतिष ह्या विषयावर अभ्यास केलेला आहे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका असू द्या, लोकसभेच्या निवडणुका असू द्या, झेडपीच्या, पंचायत समितीच्या, ग्रामपंचायतीच्या, कोणत्याही पद्धतीच्या निवडणुकीच्या त्या निवडणुकीचा मी निकाल अगोदर सांगत असतो. आता लोकसभेचा निवडणुकीचं वारं चालू आहे, तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात त्यांनी काय आपल्याला जर प्रश्न विचारले त्या प्रश्नाचे शंभर टक्के उत्तर द्यायची माझी खात्री आहे आणि मी उत्तर शंभर टक्के देणार आणि एकवीस लाखाचं मी बक्षीस शंभर टक्के जिंकणार अशी माझी खात्री आहे.
यापूर्वी आपण असं कुठले राजकीय प्रश्नांची उत्तर दिली होती का?
भरपूर लोकांना मी ग्रामपंचायत निकाल असू द्या, झेडपीचा असू द्या, विधानसभेचा असू द्या, लोकसभेचा असू द्या, भरपूर जणांना मी त्यांचे प्रश्न आले त्यांना मी उत्तरं दिली होती आणि ते शंभर टक्के निकाल खरे ठरले होते.
गेल्या आठवड्यातच आपण अनिसला एक पत्र पाठवलं आहे, रजिस्टर पत्र व्यवहार केला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी आपल्याला सांगितलं पण मग आम्ही स्वतः मागच्या शुक्रवारी रजिस्टर पोस्टाद्वारे त्यांना लेटर पाठवून मी तुमचं आव्हान स्वीकारतो आहे असं सांगितलं आहे. तशा पद्धतीचं मी त्यांना रजिस्टर पोस्टानं पत्र पाठवलं आहे, त्याची पोचसुद्धा मला मिळालेली आहे. तर मी त्यांचं आव्हान शंभर टक्के स्वीकारायला तयार आहे.
काही दिवसापूर्वीच आपण एक परिपत्रक काढलं आहे की ज्यामध्ये राजकीय काही प्रश्न आहेत आणि ते जाहीररित्या आपण प्रकाशित देखील केलेले आहेत, लोकांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर काय नेमकं सांगाल याबद्दल?
आत्तापर्यंत बरेच जण आपल्याला येऊन गेले, भेटून गेले. तर आपण निवडणुकीसंदर्भात कोणताही व्यक्ती येऊ द्या, त्याचा कोणताही प्रश्न असो, त्या प्रश्नाला शंभर टक्के उत्तर खरं असेल तर खरंच सांगत असतो. समजा विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या किंवा पंचायत समिती, झेडपी असू द्या, ती व्यक्ती निवडून येणार आहे का नाही ते आपण अगोदरच सांगतो, म्हणजे त्याचा पुढचा खर्च वाचतो. आणि एखादा असा ह्या होप्समध्ये असतो की मी निवडणुकीला सामोरं जातो आहे, पण परिस्थिती अशी असते सगळेच काय निवडून येणार नसतात. मग जे निवडून येणार असतात, जर ते निवडून येणार असतील तरच आपण निवडून येणार आहे म्हणून सांगतो. जर निवडून येणार नसेल तर आपण सांगतो तुम्ही काय निवडणुकीला सामोरं जाऊ नका आणि तुम्ही खर्चात पडू नका.
आजपर्यंत महाराष्ट्रात अनेक वेळा अनिसनं असे आव्हानं केलेत, त्यामध्ये कुठलाही ज्योतिषी पुढं आलेला नाही. आज तुम्ही धाडसानं या ठिकाणी पुढं आला आणि ते आव्हान लिलया पा पेललंय, त्याबद्दल काय सांगाल?
मला स्वतःचा भरपूर कॉन्फिडन्स आहे ना, मी की मी ह्या सर्व प्रश्नाचे उत्तर शंभर टक्के देऊ शकतो, म्हणून मी स्वतः हे आव्हान स्वीकारलेलं आहे.
तर हे होते सातारा जिल्ह्यातील आणि खटाव तालुक्यातील जालिंदर माळी या नावचे ज्योतिषी. महाराष्ट्रात आत्तापर्यंत असा कुठलाही ज्योतिषी जे अनिसनं आव्हान दिलं होतं त्याला समोर आलेलं नाही, परंतु या ज्योतिषानं जे समोर येऊन आव्हान लिलया स्वीकारलंय ते आता कितपत बरोबर ठरतंय हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सत्यजित सोबत Chandrakant Jadhav, seven star news, Vita.